हे घे ना साईडला फक्त.
शूटिंग चालू आहे का?
हा नाही, शूटिंग नाही, माझा व्हिडिओ कॉल चालू आहे.
थांब एक सेकंद,
थांबा तिकडे सारखा तुम्ही पळायला बिळायला जागा राहील ना मला.
थांब थांब, ठीक आहे,
हो ना.
एवढा पडल्यापर्यंत कशाला थांबायचं, पण लांबच थांबा ना.
हो ना.
घेऊ जरा नॉर्मल.
याला घे ना.
1 2 3,
लग्न ते बघ रे. ओ भाई भाई भाई.
ठीक आहे.
थोडं जास्त ट्राय करून घेतो. पण काय नाही, विदाऊट वाटणार नाही मला होईल.
मेरी सा भेंडी चल.
झाकण.
गेलो.
भारतातील सध्या वेनम सर्वात घातक साप म्हणून याला केलंय. याच्यामध्ये 3 प्रकार आहेत सापाचे, एक कवड्या आणि कुकरी, सेम प्रकार आहेत, फक्त डिझाईन वेगळे आहेत पट्ट्यांनुसार. हिचा जास्त करून आपण म्हणतो की आली आपल्या घरामध्ये, आपली खटाल वगैरे झाली तर एकदम समज खोटी आहे. आता याने हात लावला, आता जर खट्याल झाली तर व्हायला पाहिजे कोणाची याची त्याच्या घरी जायला पाहिजे. पण ते आपला गावातला इफेक्ट काय झालाय, सापाची खट्याल झाली घरात आला तरी असा काय नाही, त्यातला फक्त एकच दोनच गोष्टीसाठी येतात, एक तर त्याला आसरा आणि दुसरा म्हणजे शिकार, उंदरं वगैरे काय असले तर त्याच्यामुळे येतात. फक्त ना मारण्यापेक्षा आता मागाशी एक जण आला मारायला, बोलतो मारून टाकू, बोला थांब जरा, आहेत ना आम्ही इथे, जेवढा वाचवता येईल तेवढा वाचवण्याचा प्रयत्न, कारण की ते आपले काही हे
कोण होता दुसरा?
हॅलो मित्रांनो, आपल्याला सरळगावमधनं कॉल आला होता.
नाही.
आमचे कॉर्डिनेटर आहेत त्यांच्या राकेश पवार, त्यांच्याकडनं कॉल आला होता. तर ते सांगतील कॉल कुठनं आला होता.
सरळगावमधून कॉल होता. निमिषा माझी फ्रेंड आहे, तर तिने असं सांगितलं की साप मण्यार जातीचा असून त्याला आम्ही रेस्क्यू करण्यासाठी, पण मी तात्काळ ती शहानिशा करून प्रवीण भालेराव यांना कॉल केला आणि ते तिथे येऊन त्यांनी हा साप रेस्क्यू करण्यात केलेला आहे पूर्णरित्या. आता त्याला सोडण्यासाठी आम्ही शिवळे परिसरात आलेलो आहे जंगलामध्ये.
हा साप विषारी आहे म्हणून आमच्या मित्रांनी मला संपर्क केला, नाहीतर बरेच बिनविषारी साप आहेत, ते सगळे रेस्क्यू करतात. आणि महत्त्वाची गोष्ट जे त्यांनी केलेलं आहे ते तुम्हाला सांगतोय की विषाची परीक्षा नका घेऊ.
बरोबर आहे.
चार लोकांमध्ये स्वतःला सिद्ध करण्यासाठी अशा विषारी सापांना हात नका घालू. त्याने खूप चांगला निर्णय घेतला की मला संपर्क केला आणि हेच आपल्याला करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, माहिती घेतली तर सगळे साप पकडायची गरज नाही. आता घरात म्हणून होता म्हणून आपण रेस्क्यू केलेला आहे आणि लगेचच जवळच आपण रिलीज करायला आलो आहोत, तर तुमच्या समोरच रिलीज करूयात.
वर आलं, वरच आहे पूर्ण पदार्थ.
आणि याची गॅरंटी नाही, कधी पण कुठे पण उडी मारेल, परत बॅकला पण उडी मारू शकतो.